नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 11 जून 2025 रोजी नांदुरा येथे समता क्रीडा व सांस्कृतिक बहुउद्देशीय मंडळ, भीमनगर, नांदुरा यांनी दिले निवेदन. कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, MSEB, Nandura कार्यालय, जिल्हा बुलडाणा. विषय: अमित संतोष तायडे या मुलाला विजेचा शॉक लागून गंभीर दुखापत झाल्याप्रकरणी त्वरित चौकशी व महतीसंबंधी निवेदन. महोदय, मायबाप सरकार व विद्युत वितरण कंपनीकडे आम्ही नांदुरा शहरातील नागरिक खालील निवेदन सादर करत आहोत. हा दिनांक 9 जून 2025 रोजी भीमनगर येथील अमित संतोष तायडे या 11 वर्षीय मुलाला म्या खेळताना विजेचा तराचा शॉक लागून तो सुमारे 80% भाजला आहे. सध्या त्याच्यावर अकोला येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्याची स्थितीमधून उपचाराचा खर्च सामान्य कुटुंबासाठी परवडणारा नाही. ही घटना दुर्लक्षामुळे, उधाहदा वायरिंगमुळे कियास असुरक्षित विद्युत व्यवस्थेमुळे पडलो असायाची सकता नाकारता येत नाही. यावरून विद्युत वितरण व्यवस्थेतील हलगर्जीपणा स्पष्ट दिसून येतो. त्यामुळे आम्ही खालील मागण्या करत आहोत. हा 1. या घटनेची तात्काळ चौकशी करून दोषी असलेल्या संबंधित कर्मचाऱ्यांवर काही करण्यात या. 2. अमित तायडे याच्या उपचारासाठी तत्काळ आर्थिक मदत MSEB कडून किंवा शासनामार्फत 10 लाख रुपये मंजूर करण्यात यात्रेत. 3. भीमनगर, रामनगर, अंबानगर, सोफी बाग या परिसरांतील सर्व उपद्धा व धोकादायक वायरिंगची तात्काळ तपासणी करून दुरुस्ती करण्यात मावी. 4. भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून स्थायी उपाययोजना जसे की वायर कव्हरिंग, सुरक्षित द्वापरफॉर्मर झोन है त्वरित राबवण्यात माल्यात. हरे घटना एकर निशाप मुलाचे आयुष्य धोक्यात आगहरी आहे. प्रशासनाने माथी गंभीर दखल घेऊन न्याय देणे गरजेचे आहे. आपाग या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन कार्य कराल अशी आम्ही अपेक्षा करतो. निवेदन देताना भाजपा ज्येष्ठ नेते श्री सुधीर भाऊ मुरेकर, ठाणेदार विलास पाटील, प्रमोद हिवाळे, राजेश वानखडे, सनी भाऊ तेलंग, रामसिंग राजपूत, धम्मपाल वाकोडे, दिलीप वकोडे, अर्जुन वाकोडे व सर्व भीमनगर, अंबानगर, रामनगर, सोफी बाग, माता बहिणी भाऊ रहिवाशी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर अशा प्रकारचा सर्व निधी आपण आमदार साहेबाच्या माध्यमातून मिळवून देऊ व मुख्यमंत्री सहाय्यता निधीचंही काम करून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून जास्तीत जास्त मदत त्याला झाली पाहिजे याचे प्रयत्न संपूर्ण करून त्याला तो निधी आपण मिळवून देऊ, मदत मिळवून देऊ. तसंच आणखी वैयक्तिक माननीय आमदार साहेबाकडून आमच्याकडून जे मदत होईल ते त्या मुलाला आपण करणारच आहे. त्यामुळे आपण सर्वजण खंबीरपणे त्या मुलाच्या व त्यांच्या आईवडिलांच्या, त्या परिवाराच्या व तो बिचारा तिकडचा होता, आपलं तर कामच आहे त्यांच्या मागे उभं राहणं. इतक्या लहान वयात असा अपघात घडणं म्हणजे अतिशय दुर्दैवी बाब आहे. खेळता खेळता बिचाराला, निष्पाप जीवाला माहिती नव्हतं की असं काही घटना घडेल. तर अशा परिस्थितीत, कोणत्याही परिस्थितीत सर्व प्रकारची मदत आपण त्यांना देऊ. पुढचे तीन पोल जे आहे ते तिन्ही पोल आपण DPDCतून आमदार साहेबाच्या मार्फत करून घेऊ. नंतर मुख्यमंत्री सहाय्यता निधी व वैयक्तिक निधी, वैयक्तिक मदतही त्यांना आपण करून देऊ. त्यामुळे आता MSEBला माझं हे म्हणणं आहे की वारंवार निवेदन देऊन, वारंवार सांगून हे उघड्यावर जे तार आहेत संपूर्ण गावातच आहे. आता ही तर आपली गरीब वस्ती आहे, सर्वसामान्य लोक आहे, हातावरचे काम करणारे मजूर आहे. एक दिवस जर काम नाही केलं तर आपला व्यवसाय व्यवस्थित नाही झाला तर आपण आपला घर खर्च भागवू शकत नाही. अशी ही गंभीर परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत इथं आपल्याला जमा व्हावं लागलं एक दिवसाचा आपला व्यवसाय पाडून, ते यासाठी की या अशा घटना वारंवार झाल्या नाही पाहिजे. म्हणून MSEBने याची तीव्रतम दखल घेऊन तात्काळ हे जे तार आहेत हे तात्काळ सुरुवात तर केलेलीच आहे, कारण मी परवाच बोललो होतो, त्यांनी सुरुवात केली. काल आपले एका भागातले तार जोडले केबलने. आता बाकी ज्या भागात राहिलेले आहे ते सर्व तुम्ही जोडून काढा व या मुलाला ज्याप्रमाणे काही शेतकऱ्यांना समजा शॉक बसला तर आपण आर्थिक मदत देतो, त्या पद्धतीने MSEBतून खामगाव ऑफिसकडून किंवा आणखी वरिष्ठाशी बोलून तुम्ही तात्काळ मदतीचा प्रस्ताव तयार करा, जेथे
चला चला.